करंजे गावामध्ये आज आपण इथं 14TREe फाउंडेशनच्या माध्यमातून वृक्षारोपणाचा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाची सुरुवात आज आपण या गायरानावरती केलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण विशेष मला जास्त इकडच्या प्रकर्षाने या परिसरातल्या सर्वच या मंडळींचं जे याच्यामधलं जे उत्स्फूर्तपणा आहे, तुम्ही आल्यापासून म्हणजे पहिला दिवस माझा सोमेश्वरच्या परिसरातच सुरुवात भाऊ आणि ही मंडळी ज्यावेळेस त्या मंदिराच्या परिसरामध्ये गायरानाचं तिथं आपण पार्किंगसाठी व्यवस्था करत असताना सुरुवात झालेली आणि सर्वच मंडळींचा इतका उत्स्फूर्त असल्या गोष्टीमध्ये सहभाग असतोय. त्यामुळं इकडं या भागामध्ये आज आपण बघतोय की या लोकांचं सहकार्य मिळवणंसुद्धा यासाठी या सर्व आपल्या मंडळींना पुढाकार घेतल्यानंतरच ही अशी जी कामं करणारी लोकं आहेत त्यांचा आपल्याला सहभाग मिळणार आहे. त्याच्यासाठी आपण पण थोडंसं मंडळी पुढे येत आहे म्हणून ते शक्य आहे. याच्यामध्ये या परिसरातले जे ही मंडळी व्यासपीठावर आहेत किंवा तुम्ही सगळे ग्रामस्थ आहेत, तर हे पाहिलं असता असं आहे की प्रत्येकाला असं काहीतरी वेगळं करण्याची प्रत्येकाला असं वाटतंय दरवेळेस. आता गेल्या वेळेस भाऊंनी तिथं मंदिराच्या परिसरात झाडं लावली, परत आपण त्या ह्याच्यामध्ये बी आता पार्किंग केलं, त्याच्या परिसरात झाडं लावण्याचा आपण सगळ्यांचा मानस आहे भविष्यामध्ये. तर यांच्या मदतीनं आपण त्या परिसरामध्ये पण ते पार्किंगचं केलं आहे, तिथं पण झाडं लावली. तर मला वाटतं की यांनी सांगितलं की मी एक माझं ऑब्झर्वेशन मुद्दाम इथं नमूद करतो की मी एक 3 वर्ष झालं इथं पाहतोय, म्हणजे बारामती मंडळामधला पावसाचा मी आकडेवारीचा एक मागच्या 10 वर्षाचा अभ्यास केला आहे. तर मला असं जाणवतं आहे की झाडामुळं बारामती शहराचं जे मंडळ आहे आपलं, त्या मंडळामध्ये जर समजा उंडवडीला 35 मिलीमीटर पाऊस पडला तर बारामतीमध्ये किमान 80-90 मिलीमीटर पाऊस पडतो. म्हणजे मागच्या एक 2-3 वर्षाचं मी तर काढलेच आहेत आकडे, म्हणजे माझे पाठच आहेत आकडे. तर याच्यामध्ये झाडांमुळं माझं असं म्हणणं आहे की 100% पावसामध्ये फरक पडलेला दिसतोय मला. म्हणजे 5-7 वर्षाचं मी आकडेवारी पण काढली आणि मी आहे तेव्हापासून पण पाहतोय की बारामती माळेगाव सोडलं तर पाऊस कमी, पण बारामतीमध्ये आलं किंवा पलीकडं काटेवाडी सोडलं की पाऊस कमी, किंवा उंडवडी सोडलं की पाऊस कमी, पण बारामती एअरपोर्टपासून अलीकडं आलं झाडाच्या परिसरात की 100% पावसाच्या आकडेवारीमध्ये फरक आहे. आणि आपण बघतोय की पावसाचं प्रमाण असेल, वातावरणातली सुशुद्धता असेल किंवा परिसरामधलं जे इतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत पर्यावरणपूरक, त्या झाडांमुळं 100% पण मगाशी सरपंच म्हणले की सौंदर्यामध्ये भरती तर 100% आहेच, परंतु वातावरण शुद्ध राहणं पावसाचं किंवा इतर ज्या ऑक्सिजनपूरक गोष्टी आपल्याला ज्या करायच्यात तर त्याच्यामध्ये अशी मंडळी आपल्याला जे सहकार्य करतायत त्याच्यामध्ये आपण ह्या परिसरामधल्या सर्व लोकांनी सहभाग चांगला नोंदवलेला आहे. आणि विशेषतः मगाशी सांगितल्याप्रमाणे आपले माननीय उपमुख्यमंत्रीच हे झाडांच्या बाबतीत खूप आग्रही असतात आणि त्यामुळं तुम्हा सगळं का मंडळींना बी त्याच्या बाबतीत खूप चांगल्या पद्धतीनं सगळेजण इन्व्हॉल्व होऊन काम करतात. आणि झाडं संवर्धनासाठी सगळ्यात महत्त्वाची पाण्याची सुविधा केलेली आहे, माणसं नेमलेली आहेत. आपण कार्यक्रम नुसता करून नाही उपयोग, तर त्यांनी जगवण्यासाठी पण सुविधा तशी निर्माण केलेली आहे. त्यामुळं मला वाटतं की एक चांगलं हा गायरान न राहता आपलं चांगलं एक वन बन तयार होईल या परिसरामध्ये असं म्हणायला काय हरकत नाही. आणि हे जे थोडेसे सोमेश्वरचा परिसर आहे ते उद्या भविष्यामध्ये अजून यांनी सांगितलं त्या पद्धतीनं यावर्षी आपण बघितलं की यात्रेमध्ये किंवा श्रावणामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं इकडचं पण सोमेश्वरच्या परिसरात लोकांची ही होती. तर असं झाल्यानंतर अजूनच चांगलं या तुमचा सगळा परिसर चांगला होईल याला 100% आपल्या सगळ्यांचं लोकप्रतिनिधी म्हणून किंवा सर्व नागरिक म्हणून आपण सर्व सरपंच मंडळी, उपसरपंच मंडळी खूप फॉलोअप करंजे म्हणजे उमरे साहेबांनी तर फोन नाही आठवड्यातनं 2-3दा केला काहीतरी कामानिमित्त, असं होत नाही. म्हणजे किरकोळ काम असेल तर मला वाटतं की असं आम्हाला त्रास दिला पाहिजे. आम्हाला त्रास देणारी मंडळी नको त्या कामासाठी असतात, परंतु अशा कामासाठी त्रास देण्यासाठी 100% आम्ही पुढं आहोत. कुठल्याही अडचणी असतील तर आम्हाला जरूर सांगाव्यात. परंतु हा गायरानावरती जसा तुम्ही केला तसा अजूनही काही क्षेत्र देऊळवाडीचं मगाशी म्हणलं तसे जर क्षेत्र असतील तर त्याच्यामध्ये पण आपण कार्यक्रम घ्यावं, आपण सहकार्य आम्ही काही नाही मगाशी तुम्ही म्हणला सर आम्ही काहीच याच्यात योगदान करत नाही, तुम्ही बोलवतायच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट वाटते. तर यामध्ये तुम्ही आम्हाला बोलवलं त्याबद्दल सगळ्याचे आभार मानतो. सर्व मंडळी चांगलं याच्यामध्ये पुढे येतात, पत्रकार मंडळी पण इकडच्या भागाच्या परिसरातली त्याला चांगली प्रसिद्धी देतात, त्यामुळं सर्वच गोष्टी अगदी चांगल्या परिसरात या सुरू आहेत. त्याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा देतो. यांना पण आमची काय मदत लागत असेल तर त्यामध्ये पण आपण थोडंसं आम्हाला सांगावं. माती टाकायची असेल कुठं अजून कुठून माती आणायची असेल तर आपण या कामी 100% सहकार्य करू. विदाऊट रॉयल्टीसाठी आपण तुम्हाला मदत करू. तर त्यासाठी तुम्ही मला ते सांगितलं तर कुठलाही ट्रक अडवला जाणार नाही यासाठी मी खबरदारी घेईन. तर आपण सगळेजण आम्हाला याच्यामध्ये 100% हे करा, सुचवा, तर त्यासाठी आम्ही आहोत. धन्यवाद.